आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह मोहोळ तालुक्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांचं वारं वाहू लागले आहेत आणि त्याच विषयावरती चर्चा करण्यासाठी जनहित शेतकरी जनहित शेतकरी संघटनेची नेमकी भूमिका काय आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था संस्थेमध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद जिल्हा परिषद गट असतील, यामध्ये जनहित शेतकरी संघटना आपल्या प्रतिनिधींना जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीमध्ये पाठवणार का? ती स्वतः प्रभाकर भैया देशमुख आपल्यासोबत आहेत. भैयासाहेब, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत आपल्या जनहित शेतकरी संघटनेची नेमकी भूमिका काय असणार आहे?
जनहित शेतकरी संघटनेची भूमिका म्हणजे जनहित शेतकरी संघटनेचा खरा शंभर टक्के नाही तर एकशे दहा टक्के अधिकार आहे ह्या जनतेवर आणि शेतकऱ्यावर, माझ्या दीनदलितावर, अल्पसंख्याकावर. का तर सतत गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून शेतकऱ्यांसाठी सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन काम करणारी संघटना म्हणून सोलापूर जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यात नावलौकिकाला आलेली ही संघटना आहे. त्यामुळं आता आघाडी आहे, अजून दुसरी बी आघाडी आहे, पुन्हा आता भाजपमध्ये काही नेत्यांचा आपल्या तालुक्याचा प्रवेश झालेला आहे परवा, तर अजून माझी मी भूमिका जाहीर केलेली नाही. परंतु माझ्याही कार्यकर्त्याला वाटतं आपण कुठल्या तर पंचायत समितीचं असावं, जिल्हा परिषदमध्ये जावं, लोकांची ह्याच्यापेक्षा अजून मोठी सेवा करावी. त्यामुळं या मोहोळ तालुक्यातल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये बघू, आघाडी असो कोण माझा दुश्मन नाही, सगळे नेते सगळे पक्षातल्या नेत्यांचे संबंध माझे चांगले आहेत आणि त्यांनाही माहिती आहे इतर पक्षात काम करणारे कार्यकर्ते आहेत पण ते माझ्यावर प्रेम करतात की बाबा आपल्या नेत्यानं कारखान्याचं बिल दिलं नाही पण ह्या भैया देशमुखच्या आंदोलनामुळे आपले बिल मिळते इनडायरेक्टली, दुधाला भाव मिळतो, कांद्याला भाव मिळतो, टमाट्याला भाव मिळतो, रस्त्यातली कामं होतात. तर ही सगळ्या लोकांच्या अंतःकरणात बसलेला विषय आहे, ही कोण काढू शकत नाही. भैया देशमुखावर जी प्रेम आहे आणि मी त्यांच्यावर जीवापाड घरादाराचा विचार न करता केलेलं प्रेम आहे. त्यातल्यात म्हणजे आष्टी उपसा सिंचन योजनेचं महत्त्वाचं सांगतो की निवडणुकीला उभारण्यासाठी मी धाडस का करतोय, तर गेल्या पंचवीस ते सत्तावीस वर्षापासून आष्टी उपसा सिंचन योजना रखडत पडली होती. गेल्या वीस वर्षापासून रामराजे निंबाळकर जलसंपदा मंत्री असताना त्यांना रीतसर निवेदन देऊन असे अनेक मंत्र्यांना जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून निवेदन देऊन रखडत पडलेलं पाणी कोनेरीपासनं पापरीपासनं पाटकूच्या माळावर आणले, संपादित जमिनीचा मोबदला मिळवून दिलेला आहे. आजच मी दुसरं निवेदन दिले, तात्या तुम्ही स्वतः फोनवर बोलला, संपादित कार्यकारी अभियंत्याला सांगितले येत्या चार दिवसात जर पाटकुलचा संपादित जमिनीचा मोबदला माझ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा नाही केला आणि भूसंपादनाचा खरेदी करून शेतकऱ्याच्या हक्काचे पैसे नाही दिले, येत्या चार तारखेला मंगळवारी सोलापूरच्या सिंचन भवनसमोर माझं प्राणांतिक उपोषण ठेवले बेमुदत.
म्हणजे निवडणुकीपुरता हेतू ठेवून नाही, मी सतत काम करणारा कार्यकर्ता म्हणून सगळ्या लोकांचा विश्वास आहे माझ्यावरती. परंतु या बाबतीत काय तालुक्यातले इतर पक्षाचे नेते आहेत त्यांच्या अजून आघाडी कशा होत्या त्या, काय होत्या त्या, काय नाही. पहिली मोहोळ तालुका संघर्ष समिती बिघडत गेलेली आहे, काय एकमेकांचे गैरसमज झाल्यामुळे ते बाजूला झाले आहेत. राजाभाऊ खरेसारख्या ह्या आमदारांना निष्पाप माणसानं काय करायचं? तुम्ही मोहोळ तालुका संघर्ष समिती सगळ्यांनी वागताना एकत्रित आला आणि त्या आमदारनं काय निर्णय घ्यायचा? त्या राजाभाऊ खरेंची त्या आमदार साहेबांची चूक नाही. ह्या तालुक्यातल्या नेत्यांना वेगवेगळी दिशा घेऊ वाटायला लागली. त्यांचा नक्की दिशा घेण्याचा हेतू काय आहे, स्वार्थ काय आहे, त्याचा पण मला अंदाज लागत नाही. परंतु प्रत्येकजण पुढचा स्वार्थी हेतू ठेवून जर माझ्या जनतेची सर्वसामान्य शेतकरी या मोहोळ तालुक्यातल्या वाट लावत असाल तर तुम्हाला परमेश्वर माफ करणार नाही.
खरं तर भैयासाहेब, आपली जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून जिल्हा परिषदे सहा गट आणि पंचायत समिती सहा गट जर समजा समविचारी आघाडी किंवा जर एकत्र नाही आली तर आपली जनहित शेतकरी संघटना स्वतः जिल्हा परिषद सहा जागा आणि पंचायत समितीच्या बारा जागा आपण स्वतः लढणार आहात का?
नाही, जनहित शेतकरी संघटना वाट बघून की कार्यकर्त्यांना माझ्या पंचायत समितीत काम करण्यासाठी जाण्यासाठी संधी मिळावी, जिल्हा परिषदमध्ये संधी मिळावी, तर यासाठी मी अजून पण थोडे दिवस वाट बघतोय. आता सध्या मी दोन दिवसात आता पेनूरपासून सारोळ्यापासून सिद्धेश्वर मंदिराचं साक्षीने दर्शन घेऊन कामाला सुरुवात करणार आहे माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघात. बिरू वाघमोडे आहेत, त्यांना पंचायत समिती गण कोळेगाव काही जी गाव असतील तिथनं, नाना मोरेंना वडवाळगाव जे असेल काय जिल्हा परिषदची तयारी कामती मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना, म्हणजे ज्या त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना मी भेटीगाठी घ्यायला परवा दिवशीच एक व्यापक बैठक झाली, मी सांगितलेलं आहे. आणि येत्या दोन दिवसात मी भेटीगाठी चालू करतोय, त्या लोकांना विचारतोय बाबा काय करायचं काय नाही, कारण माझा अधिकार आहे, तुमच्यासाठी मी काम केलेलं आहे. परंतु ह्या तालुक्यातल्या कुठल्याही पक्षाची आघाडी असो किंवा पक्षातनं उमेदवारी त्यांची देण्याचं त्यांचं चाललेलं असेल त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांना, तर मला जर त्यांनी पंचायत समितीमध्ये तीन जागा आणि जिल्हा परिषदला दोन जागा सोडल्या
जनहित शेतकरी
तरी पण जनहित शेतकरी संघटनेला, तरी पण कुठल्याही नेत्याच्या ह्याच्यात माझी तडजोड झाली, त्यांनी आम्हाला सन्मानानं बोलवलं तर रात्रीचा दिवस करून त्यांच्या प्रत्येक सभेत जाऊन गावागावच्या लोकांना ज्यांच्यासाठी काम केले त्याचा फायदा मी त्या आघाडीला असो किंवा पक्षातल्या नेत्यांना विकास कामासाठी करून देणार. थोडे दिवस वाट बघतोय, अन्यथा जनहित शेतकरी संघटना स्वबळावर सगळ्या कार्यकर्त्यांशी मतदारांशी चर्चा करून मी निर्णय घेणार आहे. मला अपेक्षित आहे लोकांनी सुद्धा मला सांगावं, भैया तुम्ही कुठल्या मतदारसंघात उभं राहायचं. पेनूर जिल्हा परिषद गट आहे, परंतु तालुक्यात कानाकोपऱ्यात जिल्ह्यात माझं काम चांगलं असल्यामुळं मी कुठल्याही मतदारसंघात उभं उभं राहू शकतो, कारण मला शेतकऱ्यांनी झेलमध्ये जाताना बघितलेलं आहे. आपल्याला लाईट कनेक्शन जोडून मुख्य जनावराला पाणी देण्यासाठी आपली बागा पिका जळू नये म्हणून भैया देशमुख कार्यकर्त्याला घेऊन पंधरा पंधरा दिवस जेलमध्ये राहिलेला आहे, हे विसरून चालणार नाही. अरे तात्पुरतं आरक्षण पडलं म्हणून कोण बी पळतं, कोण बी झटतं नटतं. आम्ही काळ्या मातीत असतो, ते काळ्या काचत असतात. ह्याचं आत्मपरीक्षण मतदारांनी केलं पाहिजे. हुरळून जाऊन चालत नाही.
ठेकेदारी आहेत, करू द्या, त्यांना लोकशाही आहे, ते माझे दुश्मन नाहीत. परंतु भविष्यातले पाच वर्ष जर खऱ्याच योजना तुमच्या घरादारापर्यंत आणणारा कार्यकर्ता निवडून द्यायचा असेल तर भैया देशमुख आणि जनहित शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्याला या तालुक्यातल्या मतदारांनी आशीर्वाद दिला पाहिजे. ते आम्ही आशीर्वाद वाया जाऊ देणार नाही. तुमचा जनावराचा गोटा असो, मोटर असो, कडबा कुटे असो, विहीर असो, रस्ते असो, आरोग्य विभागाची कामं असो, शिक्षण क्षेत्रातली कामं असो, अतिशय जबाबदारीनं काम करणार म्हणून या तालुक्यातला प्रत्येक जिल्हा परिषद असो, माध्यमिकचे सर्व शिक्षक गुरु माझे माझ्या कार्यावर प्रेम करतात आणि शंभर टक्के अडाणी माणूस सुद्धा माझ्या कार्यावर प्रेम करतो. आंधळा आणि बहिरा माणूस सुद्धा घोषणा द्यायला नंतर भैया देशमुखचं आंदोलन चालू आहे काय असं बहिरं सुद्धा म्हणतंय आणि आंधळं सुद्धा म्हणतंय आईला भैया देशमुखचं आंदोलन चालू आहे. एवढं काम मी डोंगर आहे माझ्या कामाचा, पण तात्पुरतं येड्यात काढणारी लोक येऊन जर तुम्ही पब्लिक येड्यात निघत असाल तर ही चुकीचं आहे. भविष्यातली दूरदृष्टी ठेवा. पाटकुल गावात तर माझ्या साठ वर्षापूर्वी माझ्या वडिलांनी शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाची शिवाजी प्रशाला काढली. घराघरातला मा माणूस सगळेच नोकरी लागत नसतेत, अनेक लोकांना नोकऱ्या दिलेत. युवक वर्ग माझा पंधरा वीस वर्षापूर्वी पाटकुलच्या शाळेत भोवणी लावलं. मला आनंद वाटतो, अभिमान वाटतो त्या सर्व शिक्षकांचा. परंतु तिथे जातपात न मानता नारायणभाऊ देशमुखांनी न्याय दिलेला आहे. प्रत्येक शिवसेनेसाठी दलिताच्या मी मंगळवेढ्यात आंदोलन केलं, त्याला न्याय दिला. कुठली जातपात मानत नाही. कुणी तर माझा गैरसमज पसरून विनाकारण हे करू नये. कामाची क्वालिटी आहे आणि तुमच्या हक्काच्या योजना तुमच्या दारात आणून देणारा, बांधावर बसून काम करणारा मी कार्यकर्ता आहे. आष्टीपसा सिंचनचं पाणी आता पाटकुलपासून पुढं मगा कार्यकारी अभियंत्याचं बोलणं झाले, ती पाटकुलचं काम पुढं चालू होईल आणि जुन्या नकाशाच्या प्रमाणे ते काम चालू करावं. आणि सारूळमधनं जी पाईपलाईन पाणी आता पोखरपूर तळ्यात सुटले तर त्या कार्यकर्त्या अभियंत्याला माझ्या भाषेत दम दिलाय की ती जुनी बारकी, जुना सर्वे करा, मोठी पाईपलाईन असताना तुम्ही बारकी लाईन वापरली, मुळूमुळू पाणी त्या पोखरापूरच्या तळ्यात जाते, ही पाणी मिळणार कधी? म्हणून सारुळ खवणी पोखरापूरचा पन्नास टक्के लोकांना पाणी मिळते. राहिलेला दंची युट्यूबा पाटकुलकडचा भाग खवणी आणि सारुळ आणि पोखरापूर असो तर ती पूर्ण शंभर टक्के भाग घेण्यासाठी मी जलसंपदा मंत्री राधाकृष्णन विखे पाटील साहेबांना दोन महिन्याखाली मंत्रालयात भेटून मी निवेदन दिलेलं आहे. माझा पाठपुरावा चालू आहे. सारूळच्याही जनतेला माहिती आहे, सिद्धेश्वराच्या साक्षीनं भैयानं दिवसभर पोटात अन्न नसताना दिवसभर घोषणा देऊन शासनाचं लक्ष देऊन अधिकाऱ्यांनी येऊन दखल घेतल्यानंतर त्या पोखरापूर तळ्यात माझ्या पाणी सुटलेलं आहे. मला आनंद आहे, ही लोकांच्या अंतःकरणात आहे. पण शंभर टक्के जिल्हा परिषदला जागा नाही दिली आम्हाला कुणी, तर स्वबळावर लढून मैदानात मी जनतेला माझ्या कामाची पोचपावती मागण्यासाठी एक लहान भाऊ म्हणून आशीर्वाद घेण्यासाठी मी गावागावात मी फिरणार आहे स्वतः.
खरं तर भैयासाहेब, आपण ज्या पेनूर जिल्हा परिषद गटातून आहात तर त्या पेनूर जिल्हा परिषद गटातून आपण स्वतः
तर आम्ही ज्यावेळेस अपक्ष लढेल त्या टायमाला जो कोण ओबीसीचा चांगला उमेदवार वाटतोय त्याची ताकद खंबीरपणे देऊन त्याला सुद्धा माझ्या एवढ्या मतानंच त्या गावात लीड असणार.
त्या पद्धतीने त्याला ताकद देणार भैया देशमुख. आणि त्या बी उमेदवाराला माहिती आहे की भैयांचं काम खूप चांगलं आहे. इतर विविध पक्षातले कार्यकर्ते सुद्धा मला मतदान करणार आहेत. अडचणीमुळे फिरतील ते, कारण कार्यावर लोकांचं प्रेम आहे आणि त्यांना माहिती आहे खराच हा माणूस जिल्हा परिषद दणाणून सोडू शकतो. काळ्या काचतनं एसीमध्ये बसून बिराणी किंवा बिसलेरीच्या बाटलीतली टोपणं उघडून पाणी पिणारा हा कार्यकर्ता नाही. वाहत्या दंडाचं पाणी आम्ही शेतकऱ्याची लेकरं आहे, हातात भाकरी घेऊन आम्ही वाहत्या दंडाचं पाणी पितो. बिसलेरीची बाटली गावात कुठल्या कार्यकर्त्याने घेतली तर माघारी देतो आता मी, आणि जगमधलं पाणी पितो. अरे गरीबाला बिसलेरी बाटली मिळत नाही, ती काय मरतंय का जगमधलं पाणी पिल्यावर? तर अशा पद्धती माझ्यावरती संस्कृती आहे. ह्या चांगल्या कामाचा जे कोण दिशाभूल झालेली असेल त्या लोकांनी अजून सावरून माझ्याबरोबर यावं आणि विनाकारण तात्पुरत्या कामापुरतं मैदानात उतरलेल्या नेत्याच्या नादी न लागता, त्यासाठी मी तुम्हाला सांगतोय. परंतु शंभर टक्के या तालुक्यातनं जरी स्वतंत्र लढली तरी जेवढ्या जागा आम्ही उभा करेल त्या जागा या तालुक्यातली जनता, दीनदलित, अल्पसंख्याक, शेतकरी, कामगार, मजूर निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. त्यांचा विश्वास आहे. ही व्यक्ती आत गेली, नगरपालिका असो, पंचायत समिती, जिल्हा परिषद असो, तर शंभर टक्के विकासाची गंगा आपल्या दारापर्यंत आणल्याशिवाय विविध प्रश्नावरती राहणार नाही. एवढंच मी आपल्याला मुलाखतीत मी.
अ, तर हे होते जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. आपल्याला जर विचारात नाही घेतलं किंवा आपल्या मनासारख्या जर जागा वाटप नाही झाल्या तर आपण जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून स्वबळावरती लढू असा इशारा देखील प्रभाकर भैया देशमुख यांनी दिलेला आहे.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.